या सगळ्या संदर्भात आणि एक अपडेट समोर आलेला आहे. पाकिस्तान युद्धात खांद्याला खांदा लावून लढू असं आता सांगितलं जात आहे. पाकिस्तान विरुद्धच्या या लढ्यात आपण भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून लढू असं आता प्रतिक्रिया देखील उमटतीये. कोल्हापूरच्या माजी सैनिकांच्या या प्रतिक्रिया समोर येत आहेत, पाहूया आपण.
प्रत्युत्तर म्हणून जर पाकिस्ताननं आपल्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला तर त्यासाठी आम्ही सैनिक टाकळीचे माजी सैनिक म्हणून भारतीय सीमेवर कधीही जायला तयार आहे. त्यांचा जो अटॅक करायचा जो मनसुबा असेल तो आम्ही माजी सैनिक या नात्याने सीमेवर उभ्या करून मुंहतोड जबाब द्यायची तयारी आमची आहे.
मी एक माजी सैनिक आहे. आमच्या सर्व सैनिकाकडून आमच्या ह्या अपेक्षा आहेत, जर या युद्धामध्ये आम्हाला परत जर बोलवलं तर आम्ही न हिचकिच करता जाण्यासाठी तयार आहोत.
मी एक CRPF जवान आहे आणि सध्याच रिटायर झालेलो आहोत. तरी या आत्ताच्या स्थितीमध्ये युद्धाचं वातावरण तयार झालेलं आहे. यासाठी जर आपली गरज पडली तर आम्ही सदैव यासाठी तयार आहोत.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.